नमस्कार, मी अभिनेता अंकुश सव्वालाख. सध्या जुन्नर म्हणजे शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आणि मावळ्यांचं गाव जुन्नर या गावामध्ये आलेलो आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास स्वच्छता अभियानाचं पथनाट्य आणि प्रचार आणि प्रसार दौरा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आम्ही पुणे जिल्हा घेतलेला आहे आणि त्यातला आज जुन्नर या ठिकाणी आम्ही मुक्कामी होतो. आज खूप आनंद वाटतोय की या ऐतिहासिक शहरामध्ये आपण आलेलो आहोत. या ठिकाणी एक खास करून आम्हाला वस्तू संग्रहालय पाहावयास मिळालं, कारण ज्यावेळेस जुन्नर येथील जुनं बस स्टँड आहे याचं नूतनीकरण चालू होतं आणि त्या खोदकामामध्ये ज्या महाराजांच्या काळातल्या काही वस्तू म्हणजे जवळजवळ 2000 ते 2200 वर्षापूर्वीच्या ज्या वस्तू सापडल्या आहेत आणि त्याचं संग्रहालय या बॅक साईडला पाहताय त्या ठिकाणी आहे. खरंच खूप भारी वाटलं आणि ह्या जुन्या वस्तू पाहावयास असं कुठेही मिळत नाही, पण या उत्खननात त्या वस्तू मिळालेल्या आहेत. तर मित्रांनो, त्या उत्खननामध्ये ज्यावेळेस जुन्या काळामध्ये सुवर्ण अलंकार नसायचे त्यावेळेस मातीपासून बनवलेले जे मणे असायचे आणि त्याच्या मालिका त्या महिला घालायच्या, कानात घालायचे कुंडल असू द्यात. ज्यावेळेस लोक आजारी पडायचे तेव्हा झाडपाल्याचं औषध करायचे आणि त्याच्यासाठी वाटण्यासाठी एक आपल्याकडे वरवंटा आणि पाट असायचा. पण पूर्वीचं डिझाईन काय होतं ते डिझाईन आम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळालं. आणखीन सूक्ष्म हत्यारं, ज्यावेळेस म्हणजे आपण एखाद्यावर हल्ला करतो त्यावेळेस आपल्याजवळ काहीतरी सूक्ष्म हत्यारं म्हणजे ते दिसत नाहीत पण कुठेतरी हातामध्ये ते लपून शत्रूवर वार करण्यासाठी ते हत्यार पाहायला मिळाले. जुन्या पद्धतीच्या ज्या काचेच्या बांगड्या, म्हणजे आता तुम्ही मार्केटमध्ये बघता वेगवेगळ्या डिझाईनच्या आल्या, पण पूर्वीच्या बांगड्या कशा असायच्या त्या पाहावयास मिळाल्या. ज्यावेळेस धातू नसायचे, धातूच्या वस्तू नसायच्या, त्यावेळेस मातीमध्ये जे आपले मडके बनवायचे त्यातल्या ताट्या, जे डेरे, जे वेगवेगळ्या वस्तू होत्या त्या उत्खननामध्ये सापडल्या आणि आम्हाला आज या ठिकाणी पाहावयास मिळाल्या. गळ्यातले वेगवेगळे दागिने, ज्यावेळेस सुवर्ण अलंकार नसायचे त्यावेळेस पूर्वीचे लोक ते घालायचे. अशा प्रकारचं हे वस्तू संग्रहालय या जुन्नर तालुक्यामध्ये म्हणजे जुना दवाखाना. कधी तुम्ही जुन्नरच्या पर्यटनास आला आणि जुन्नरच्या पर्यटन करत असताना जुन्या दवाखान्यामध्ये नक्की या आणि या वस्तू संग्रहालयाला नक्कीच भेट द्या. खरंच तुम्हाला खूप जुन्या वस्तू बघून भारी वाटेल. मी अंकुश सव्वालाख थेट जुन्नरवरून. धन्यवाद.